मंडळी, तुम्ही कधी ऐकले का तुमच्याकडे जमीन आहे पण ती तुम्ही विकू किंवा नोंदवू शकत नाही? हो, महाराष्ट्रात हजारो लोक अशाच समस्यांचा सामना करत आहेत. त्यांना आपली जमीन विकता येत नाही, तसेच नावावर जमीन असून सुद्धा मालकी हक्क सांगता येत नाही. आता हीच समस्या दूर होणार आहे, कारण राज्य सरकारने तुकडेबंदी कायद्यासंदर्भात एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय. तो निर्णय नेमका कोणता, त्याचा तुम्हाला काय फायदा होणार, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून. नमस्कार, मी मोनिका, Palvi Agrico मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करते. चला तर मग आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूयात. राज्य सरकारने एक असा निर्णय घेतला ज्यामुळे राज्यातील लाखो जमीन मालक, बांधकाम व्यावसायिक आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. तो निर्णय म्हणजे तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा. राज्यातील नागरी भागातील तसेच प्रादेशिक योजनांमधील बिगर शेती वापर अनुज्ञेय क्षेत्रावरील जमिनींसाठी तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात आला आहे. याबाबत राज्य शासनाने नुकताच एक अध्यादेश जारी केला असून या अध्यादेशामुळे 15 नोव्हेंबर 1965 पासून तुकडेबंदी कायद्यामुळे अडकलेली घरे आणि प्लॉट कायदेशीर करण्याचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रालयामध्ये पत्रकार परिषदेत दिली. या निर्णयासंदर्भात अधिक माहिती देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, या अध्यादेशानुसार दिनांक 15 नोव्हेंबर 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये झालेल्या अशा तुकड्यांच्या खरेदी विक्री व्यवहारांना आता कोणतेही शुल्क न आकारता नियमित करण्यात येणार आहे. राज्य शासनाने घेतलेला हा निर्णय ऐतिहासिक असून या निर्णयाचा राज्यातील 39 लाख परिवारांना लाभ होणार आहे. महाराष्ट्रातील 50 लाख कुटुंब व त्यातील सुमारे 2 कोटी नागरिकांना या निर्णयाचा लाभ होईल असे वाटते. आता तुकडेबंदी नेमकं काय आहे सांगते. तर 1947 साली महाराष्ट्रात हा कायदा लागू करण्यात आला होता, ज्यामध्ये शेत जमिनीचे किंवा अकृषिक जमिनीचे छोटे छोटे तुकडे पाडून वेगळे विकणे, नोंदविणे किंवा व्यवहार करण्यास मनाई होती. यामागचा उद्देश तर चांगला होता, तो म्हणजे शेतीचे तुकडे लहान होऊ नयेत, उत्पादन क्षमता टिकून राहावी. पण काळ बदलला, शहरीकरण वाढलं, बांधकाम आणि उद्योगधंद्यांसाठी जमिनीची मागणी वाढली. त्यामुळे झालं काय, बऱ्याच ठिकाणी या कायद्यामुळे लोकांची नावे उतार्यावर चढत नव्हती, व्यवहार नोंदवले जात नव्हते, काही प्रकरणं कोर्टातच अडकली आणि लोकांना त्यांच्या स्वतःच्या मालमत्तेवर हक्क मिळवण्यात अडचणी आल्या. म्हणूनच आता सरकारने निर्णय घेतला आहे की महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत आणि औद्योगिक क्षेत्रातील अकृषिक जमिनींवरील तुकडेबंदी रद्द करण्यात येईल. म्हणजे शहरांमध्ये आणि विकास प्राधिकरणाच्या हद्दीत असलेल्या जमिनींवरील व्यवहार आता विना अडथळा नोंदवण्यात येणार आहे.
या निर्णयामुळे महसूल विभागातील ताण कमी होईल, जमिनीवरील वाद कमी होतील आणि विकास प्रकल्पांना गती मिळेल. शहरी भागातील नागरिकांसाठी हा एक मोठा दिलासा आहे, पण ग्रामीण भागासाठी अजूनही हा कायदा कायम आहे. म्हणजे शेतीच्या जमिनीचे छोटे तुकडे विकताना अजूनही नियम लागू राहतील. एकंदरीत पाहिलं तर हा निर्णय महाराष्ट्राच्या भूविकास इतिहासात एक मोठा टप्पा आहे. यामुळे रिअल इस्टेट, उद्योगधंदे आणि स्थानिक विकासाला चालना मिळेल आणि नागरिकांना त्यांच्या जमिनीवरचा हक्क सहज मिळेल. तर मंडळी, जर तुमचाही जमिनीचा व्यवहार अडकला असेल किंवा तुकडेबंदी कायद्यामुळे नोंदणी थांबली असेल तर आता वेळ आलीये पुन्हा ती प्रक्रिया सुरू करण्याची. कारण आता सरकारने स्पष्ट सांगितलंय, तुकडेबंदी संपली, विकासाची दारे खुली झाली. बाकी हा निर्णय खरंच ऐतिहासिक आहे का, यावर तुम्हाला काय वाटतं आणि या संबंधित तुमचे काय अनुभव असतील तर नक्कीच ते आम्हाला कमेंटद्वारे सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.